मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश हा ॲडव्होकेट भानुशाली वकिलांना म्हणतो की बरं झालं तुम्ही इथे आलात. भानुशाली वकील म्हणतात की भूमी मॅडमने स्वतःहून मला या लग्नासाठी इन्व्हाइट केलं म्हणूनच मी इकडे आलो आणि तुम्ही हा जो पुन्हा लग्न लावण्याचा प्लॅन केला त्या प्लॅनमुळे भूमी मॅडमना काहीतरी आठवेन असं मला वाटतंय. त्यावेळी आकाश म्हणतो, माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथे आलात, महाजन कुटुंबाच्या वतीने तुमचं स्वागतच आहे. त्यानंतर ते दोघेही आता घरात जातात. इकडे रागिनी आकांक्षा आणि मानसीचं औक्षण करते आणि त्या दोघींनाही घरात घेते. आता आपल्या बहिणीचं होणारं लग्न पाहून भूमीला देखील आनंद होतो, पण तिला काही आठवत नाही. त्यावेळी भूमी आता पुढे पाहतच राहते. आकाशची नजर फक्त भूमीकडे असते की तिला अगोदरचं काही आठवतंय की नाही. पौर्णिमा आणि मानसीचं ज्यावेळी लग्न झालं होतं त्याचवेळी आकाशचं आणि भूमीचं देखील लग्न होतं. आता तिला काही क्षण त्या लग्नाचे आठवतायत की नाही हाच प्रश्न आता आकाशला पडतो. भूमी आता इकडे पुढे पाहत असते, त्याचवेळी तिचा तोल जातो आणि ती खाली पडणार असते. तेव्हा आकाश आता तिला आपल्या मिठीत घेतो आणि सावरतो. त्या दोघांनीही एकमेकांचे हात पकडलेले असतात. चुकून का होईना पण दोघांनी सोबत आता गृहप्रवेश केलेला असतो. हे पाहताच भानुशाली वकिलांना धक्काच बसतो. तर इकडे घरातील सर्वजण त्या दोघांकडे पाहतच राहतात. माधव काका देखील मागे वळून पाहतात. आजी म्हणतात, माधवराव पाहिलत ना तुम्ही, आता या दोघांनी सोबतच गृहप्रवेश केला, ह्या आनंदाचा दुसरा क्षण कोणता असू शकतो. त्यावेळी माधवराव देखील म्हणतात, पहा ना आजी, मीने या घरात यावं ही देवाचीच इच्छा दिसतीये. तेव्हा आता हे बोलणं मानसी आणि पौर्णिमा या दोघीही ऐकतात. मानसीला आता आनंद झालेला असतो तर पौर्णिमाला अजिबात आनंद होत नाही. त्यावेळी काका म्हणतात की माधवराव तुम्ही काळजीच करू नका, हे सर्व संकेत शुभ संकेत आहेत. भूमी आकाशचा हात धरून या घरात आता आली आहे, लक्ष्मीची पावले या घरात पडली आहे. आता हा पुढचा शुभ संकेत आहे, म्हणजे भूमी लवकरच आकाशबरोबर लग्न करून या घरात येणारच आहे. माधवराव म्हणतात की दिवसातून एकदा तरी माणसाच्या जिभेवर सरस्वती बोलत असते, आता तुमच्या तोंडून सरस्वतीच बोलत आहे. लवकरात लवकर आकाश आणि भूमी या घरात लग्न करून येतीलच. इकडे आकाश आणि भूमी दोघेही एकमेकांकडे पाहतात. नंतर भूमी भानावर येत आकाशकडे खूप रागात पाहू लागते. राजा काका हे पुढे येतात आणि भानुशाली वकिलांना आतमध्ये या असं म्हणतात. तुम्ही आमच्याकडील खूप प्रमुख पाहुणे आहात असंही ते म्हणतात. भूमी देखील अगदी प्रेमाने भानुशाली वकिलांना आतमध्ये बोलवते. म्हणते की राजा काका म्हणजे माझ्या बहिणीचे सासरे काय म्हणाले तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही स्पेशल गेस्ट आहात. ॲडव्होकेट भानुशाली हे तेथे खुर्चीवर बसतात. त्यानंतर आता गुरुजी आलेले असतात. तयारी देखील आता झालेली असते. त्यानंतर भूमी गुरुजींना म्हणते की मी सुद्धा काही तयारी केली आहे आणि हे पूजेचं साहित्य आहे. त्यानंतर राजा काका हे पौर्णिमा आणि मानसीला म्हणतात की भूमी आता सर्व पूजेची तयारी पाहिल, वर तिकडे रूममध्ये जा आणि तुम्हाला फ्रेश व्हायचं असेल तर फ्रेश होऊन या, असं आता राजा काका हे त्या दोघींनाही खानाखुणा करून सांगत असतात.
इकडे पौर्णिमा आता तिच्या रूममध्ये येते तर अभि हा तेथे असतो. अभिला पाहताच ती रडते आणि त्याला जाऊन घट्ट मिठी मारते. ती म्हणते, तुम्हाला माहिती आहे का अभि, अहो माझा जीव तिथे किती खुराड्यामध्ये गुदमरत होता. मला असं वाटत होतं की तुमच्याकडे यावं, तुमच्या पुढे मन मोकळं करावं, तुमच्याबरोबर गप्पा माराव्यात. तिथे मला खूप कसं तरी होत होतं. त्यावेळी अभि देखील म्हणतो, मलाही तुझी खूप आठवण येत होती, कधी एकदा तू इकडे येते, कधी एकदा मी माझं मन तुझ्यासमोर मोकळं करतो, कारण तो आकाश सारखा माझा अपमान करत होता. त्यावेळी पौर्णिमा म्हणते, मला माहीत होतं म्हणूनच मी इकडे पटकन आले. त्यावेळी अभि म्हणतो, आता तू काळजीच करू नको, आपलं लग्न होणार म्हटल्यावर तू आता इथेच राहणार. त्यावेळी पौर्णिमा म्हणते, मला सुद्धा त्या भूमीला चांगलाच धडा शिकवायचा आहे, आता अजिबात मागे हटणार नाही. मी सांगितलेलं काम तुम्ही केलंय ना? आता आपलं काय एकदा लग्न झालं ना म्हणजे भूमीसमोर तिचं सत्य येईल, खूप मोठा धक्का बसेल, तिचं डोकं फुटेल आणि ती एकदाची मरून जाईल आणि हेच मला फक्त हवंय, असं ती खूप रागात म्हणत असते. तर अभि मात्र गालातल्या गालात हसतो. आता भूमीला जवळजवळ संपवण्याचाच तिने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. इकडे भूमी ही पूजेची तयारी करत असते. जड नारळाचं ताट ती हातात घेते, पण तिच्या हातातून ते ताट आता पडणार असतं. तरच भानुशाली वकील हे पुढे येतात आणि ताट जोरात पकडतात. म्हणतात की भूमी मॅडम, तुम्हाला काही मदत हवी असेल तर मला सांगा, तुम्ही एकट्या का करताय हे सर्व? ती म्हणते की नाही, मला मदतीची गरज नाहीये, असं म्हणून ती प्रशांतला बोलवते आणि त्याच्याकडे सर्व साहित्य देते. तेव्हा आता भानुशाली वकील हे भूमीकडे एकदम प्रेमाने पाहत असतात. ही गोष्ट नेमकी रागिनी पाहते आणि म्हणते, हे वकील साहेब आहेत ना, या केसमध्ये जास्तच लक्ष घालायला लागले आहेत, हा गुंता वाढतच चाललेला दिसतोय, पण चांगली गोष्ट आहे, काहीही हरकत नाही. इकडे तिकडे भूमी काहीतरी शोधत असते. आजी विचारते, काय गं शोधतेस? म्हणते, मला थोडं तूप हवंय. तेव्हा आजी म्हणतात की तिथे किचनवर आहे, जा घेऊन ये. आत्या आता किचनमध्ये निघालेली असते. भूमी म्हणते, राहू द्यात, मी आणते, किचन कुठे आहे? तेव्हा आजी आता समोर तिला किचन दाखवतात. आता आकाश हा समोरच भूमीच्या उभा असतो. तो म्हणतो, जा ना, समोरच किचन आहे. मग भूमी आता तेथून जाते तर आकाश गालातल्या गालात हसतो. त्यावेळी आकाश आता आजीजवळ जात म्हणतो की सर्व काही ठरल्याप्रमाणे होतंय, आता मी माझ्या रूममध्ये सुद्धा सर्व तयारी करून ठेवली आहे, ठरल्याप्रमाणे तुला तुझं काम करायचं आहे, तू तुझ्या कामाला सुरुवात कर. तेव्हा आजी हो म्हणते तर रागिनी हे सर्व पाहत असते. इकडे आकाश म्हणतो, आजी तिला संशय यायला नको, काहीही करून तिला फक्त माझ्या रूममध्ये पाठवतो. हा हो असं आजी म्हणते. तेवढ्यातच भूमी तूप घेऊन तेथे येते. त्यावेळी आपल्या नाटकाला सुरुवात करायची का असं आकाश म्हणतो. हे आजी राजाभाऊ आणि रागिनीला विचारतात, तुम्हाला हे नाटक करायला नक्की जमेल ना? आता आजी लगेच नाटक सुरू करतात आणि म्हणतात की रागिनी ऑफिसमधलंही पाहते, घरचंही पाहते, राजाभाऊ तुम्ही सुद्धा इथे सर्व काही जबाबदारी पार पाडताय, आकाशला काही सांगायलाच नको, म्हणजे त्याचं सारखं ऑफिस आणि तो, मग माझी कामं कोण करणार असं आजी आता म्हणते. इथे मी एवढ्यावरती रूममध्ये चालत जाऊ का? मला जिन्याने चढता येणार नाही व्यवस्थित, हे गुडघे खूप दुखतायत, मी एवढ्या रूमपर्यंत जाऊ कशी? तेव्हा भूमी म्हणते की आजी मला सांगा ना तुमचं काय काम आहे ते. त्यावेळी आजी म्हणतात अगं रूममध्ये वर टोपली ठेवली आहे हारांची, आता मी सर्वांना सांगितलं पण सर्वजण आपापल्या कामामध्येच व्यस्त आहेत, आता कोण घेऊन येणार बरं? भूमी म्हणते मला सांगा रूम कुठे आहे, मी जाऊन घेऊन येते. त्यावेळी आजी म्हणतात वरती गेल्यानंतर एक कॉरिडॉर आहे, त्या बाजूला आकाशची रूम आहे ना, तेथे ते हार ठेवलेत. आता भूमी लगेच आकाशच्या रूमकडे जायला निघते. आकाश तिच्याकडे आता पाहतच राहतो आणि फोनवर बोलण्याचं नाटक करत असतो. दुसरीकडे अभि आणि पौर्णिमाचा आता भूमीला संपवण्याचा प्लॅन झालेलाच असतो. मग आता मी सांगितलेलं काम तुम्ही केलं का असं पौर्णिमा विचारते. अभि लगेच तो भूमी आणि आकाशच्या लग्नाचा अल्बम तिच्याकडे देतो. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते आता जेव्हा ती ते फोटो पाहिल तेव्हा तिच्या डोक्यात तिडीक जाईल आणि ती कायमची मरून जाईल, भूमीचा काटा आपल्यामधून कायमचा निघेल. इकडे सर्वजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात. त्यावेळी ॲडव्होकेट भानुशाली हे भूमी गेल्यानंतर खूप अस्वस्थ होतात. हीच गोष्ट रागिणीला समजते. आता ती लगेच नीलांबरीला खुणावते. दोघीही एकमेकींना इशारे करत असतात आणि भानुशालीकडे पाहतात. इकडे भूमी आता रूममध्ये आलेली असते तर रूममध्ये सर्वत्र अस्ताव्यस्त सामान पडलेलं असतं. भूमी ते पाहते आणि म्हणते बापरे खूप दिवस झाले आहेत, ही रूम कुणी साफ केली नाही असं वाटतंय. त्यावेळी आकाश आता तिच्या पाठीमागे येऊन उभा राहतो आणि म्हणतो कारण ही रूम साफ करणारी अजून आली नाही आहे ना म्हणून. आता भूमी रागातच म्हणते तुम्ही का माझ्या पाठीमागे येताय सतत? त्यावेळी आता तो म्हणतो की तुम्ही माझ्या पुढे चालला आहात आणि मी तुमच्या पाठीमागे आलो आहे. अहो जेव्हा तुम्ही पुढे चाललात ना तेव्हा मला ओढत ओढत तुमच्या मागे तुम्हीच घेऊन आलात आणि मी भिरभिरपणे इकडे तुमच्या मागे आलो. त्यावेळी आता भूमी म्हणते काही काही माणसांना ना उगीच भलताच कॉन्फिडन्स असतो, आपलं काहीही बोलतात पण होत तर काही नाही. त्यावेळी आता आकाश म्हणतो पहा आता हे कोण बोलतंय, भूमी तू बोलते मला हे. तेव्हा भूमी आता त्याच्याकडे दुर्लक्ष करून तेथून चाललेली असते. तेव्हा आकाश हा आपल्या खिशातून मंगळसूत्र काढून भूमीला दाखवत म्हणतो हे पहा ना भूमी. रागातच भूमी विचारते आता हे काय आहे? तेव्हा तो म्हणतो की हे मंगळसूत्र आहे. जेव्हा मी पौर्णिमाताईंसाठी मंगळसूत्र घ्यायला गेलो होतो ना तेव्हा आजी म्हणाली तुझ्या होणाऱ्या बायकोसाठी सुद्धा एखादं मंगळसूत्र घे, तेव्हा मी हे मंगळसूत्र तिच्यासाठी निवडलं. म्हण आणि माझी आई म्हणाली की मंगळसूत्र अगोदरच घेऊन ठेव, म्हणजे तुझ्या मनात जी मुलगी आहे ती लवकरच या रूममध्ये येईल. तेव्हा भूमी आता आकाशचा हात खाली करते आणि म्हणते तुम्ही जे स्वप्न पाहताय ना ते कधीही खरं होणार नाही असं म्हणून ती रागातच आता तिथून जात असते. आता मित्रांनो पुढील भागामध्ये गुरुजी म्हणतात की तुम्ही जा आणि पटकन हार घेऊन या. त्यावेळी आता आकाश आणि भूमी पटकन हार घ्यायला जातात. तर आता त्या टोपलीमध्ये पौर्णिमाने अगोदरच आकाश भूमीच्या लग्नाचा अल्बम हा ठेवलेला असतो. आकाश आता तेथे धावतच जातो आणि तो अल्बम लगेच पाठीमागे लपवतो. त्यावेळी भूमी विचारते, तू हे काय लपवतोस? पण आकाशला काय उत्तर द्यावं हेच आता कळत नाही, कारण तो पूर्णपणे घाबरलेला असतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.